नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. मित्रांनो, हे बाजारभाव काल दुपारनंतरचे आहेत. बाजार समिती परभणी, आवक 360 क्विंटल, कमीत कमी दर 4700, सर्वसाधारण आहे 4750, जास्तीत 4775 रुपये क्विंटल. जिंतूर आवक 222 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सर्वसाधारण 4700, जास्तीत 4726 रुपये क्विंटल. पाथरी आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 4601 रुपये क्विंटल. बाजार समिती सोनपेठ आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4499, सर्वसाधारण 4650, जास्तीत 4700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.